नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण परिमितीय चाचणी, त्याच्यातल्या ज्या काही संकल्पना आहेत, त्याचे प्रकार आहेत, शिवाय टी परीक्षिका किंवा परिमितीय चाचणीमधली दुसरी जी आहे ॲनोवा, अँकोवा, पियर्सनचा आर, या सगळ्या बाबी ज्या आहेत आपण उदाहरणासह काय केलेल्या आहेत, सविस्तर बघितलेल्या आहेत. मित्रांनो, आजच्या भागात आपण अपरिमितीय चाचणी जी आहे त्याच्यातल्या ज्या कोणकोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट आहेत त्यातील जी पहिली टेस्ट आहे ती आपण काय स्क्वेअर किंवा त्याला काय स्क्वेअर चाचणी असं सुद्धा आपण काय करत असतो, म्हणत असतो. आता ही काय स्क्वेअर चाचणी म्हणजे नेमकं काय, की आता ही चाचणी जी आहे हिला अपरिमितीय चाचणी असं म्हटलं जातं आणि यात परीक्षिकेचा किंवा या चाचणीचा शोध जो आहे तो 1875 मध्ये हेल्मर्ट यांनी लावलेला आहे. म्हणजे त्या हेल्मर्ट यांनी या चाचणीचा काय केलेला आहे, शोध लावलेला आहे. आता ह्या चाचणीचा आपण ज्यावेळेस विचार करतो तर होय नाही किंवा सहमत असहमत किंवा माहिती नाही अशा प्रकारचे जी काही मतमतांतर येत असतात किंवा प्रतिसाद वगैरे येत असतात, तर या प्रतिसादांचं विश्लेषण करण्याच्या दृष्टिकोनातून काय स्क्वेअर चाचणीचा काय केला जातो, वापर केला जातो. आता ही काय स्क्वेअर चाचणी जी आहे त्याची संकल्पना आपण समजून घेण्याच्या दृष्टिकोनातून एक उदाहरण बघूया की आता नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी लागू केलेला OJT उपक्रम जो आहे तो महत्त्वाचा आहे की नाही याबद्दल तुम्ही काही मतं मागवली, मग ती शिक्षकांकडनं मागवली असेल, विद्यार्थ्यांकडनं मागवणार असाल किंवा इतर आणखी समाजाकडून सुद्धा तुम्ही जर मागवणार असाल तर अशा प्रकारचे तुम्ही काही विधानांची एक मतावली तयार केलेली आहे. त्या मतावलीनुसार हा OJT जो काही अभ्यासक्रमासाठी जो लागू केलेला उपक्रम जो आहे हा महत्त्वाचा आहे की नाही याच्यासाठी तुम्ही काय केलेली आहे, माहिती जमा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग आता विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण दृष्टिकोनावर आधारित ही जी चाचणी आहे किंवा ह्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून OJT जे आहे हे कौशल्याधारित अभ्यासक्रमासाठी किंवा अभ्यासक्रम जो आहे हा फायदेशीर आहे का असं आपण काय करू, त्याच्यामध्ये काही विधानं जी आहेत ती आपण काय केलेली आहे, टाकलेली आहे. आणि मग प्रश्नांद्वारे तुम्हाला जे काही प्रतिसाद मिळत असतात त्या प्रतिसादांमध्ये जे काही फरक आहे त्या फरकाची सार्थकता ठरवण्यासाठी आपल्याला काय करायची आहे, काय स्क्वेअर चाचणी जी आहे ती वापरायची आहे. आता या चाचणीचं जे काही सूत्र जे आहे, कारण याच्या माध्यमातून आपण ज्यावेळेस उदाहरण सोडवू तर उदाहरण सोडवण्यासाठी सूत्र तुम्हाला लागणार आहे. मग chi square equal to summation of FO minus FE bracket square upon FE. आता ह्या संकल्पना जी आहे किंवा ह्या सूत्रामध्ये ज्या दिलेल्या बाबी ज्या आहेत तर याची आपण काय करूया, जी अद्याक्षरं दिलेली आहे ती समजून घेऊया. आता काय स्क्वेअर म्हणजे तुम्हाला एक्स स्क्वेअर सारखं दिसतं आहे बघा, ते त्याला आपण काय स्क्वेअर असं म्हणत असतो. शिवाय FO म्हणजे काय, ऑब्झर्व फ्रिक्वेन्सी म्हणजे निरीक्षित वारंवारिता असं त्याला म्हटलं जातं आणि FE म्हणजे एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी म्हणजे अपेक्षित वारंवारिता असं त्याला म्हटलं जातं.
म्हणजेच काय की या सूत्राच्या आधारे जे काही तुम्हाला मतं मागवायची आहेत त्या मतांचं विश्लेषण करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला माहिती आहे की आपल्याला अपेक्षित काहीतरी असतं. आता जसं OJT हा उपक्रम जो आहे हा महत्त्वाचा आहे की नाही हे ठरवण्यासाठी तुम्ही ज्यावेळेस मतावली तयार केली तर त्यावेळेला तुमच्या मनामध्ये पहिला प्रश्न काय येतो की मी जी मतावली तयार केलेली आहे त्याचा 100% मला काय मिळालं पाहिजे, प्रतिसाद मिळाला पाहिजे. परंतु तो मिळतो की नाही हे आपण काय करत असतो, या चाचणीच्या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचं असतं. अशा रीतीने मित्रांनो आता आपण काय स्क्वेअर ही जी काही संकल्पना आहे ती समजून घेतली. पुढील भागात आपण काय स्क्वेअर काढायचा कसा, याच्या पायऱ्या नेमक्या काय असतात किंवा टप्पे नेमके कोणते असतात त्याबाबत विचार करणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.